मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी यांना सर्वात डोकेदुखी वाटणारे काम म्हणजे लिफाफे. कोणत्या लिफाफ्यात कोणते प्रपत्र टाकायचे, कोणते लिफाफे सीलबंद करायचे, कोणते करायचे नाही, याबाबतचा बराचसा संभ्रम मतदान अधिकाऱ्यांच्या मनामध्ये असतो. प्रत्येक पाकिटावर केंद्राध्यक्षाने कोणत्या प्रकारची निवडणूक आहे, निवडणुकीचा मतदारसंघ अथवा प्रभाग क्रमांक, त्याचे नाव असेल तर नाव, मतदान केंद्राचा क्रमांक आणि नाव असेल तर नाव, दिनांक टाकून दिलेल्या ठिकाणी स्वतःची स्वाक्षरी करायची असते आणि प्रत्येक पाकिटावर विभेदक चिन्हाचा शिक्का मारून ठेवायचा असतो. वेळीच प्रसंगी घाई होऊ नये म्हणून ही तजवीज आधीच करून ठेवावी लागते. मतदान झाल्यानंतर सर्व साहित्य जमा करताना मतदान यंत्रासोबत केंद्राध्यक्षाची दैनंदिनी, नोंदविलेल्या मतांचा हिशोब ही पाकिटे मोहरबंद न करता द्यायची असतात. या छोट्या पाकिटांसह संवैधानिक पाकिटे असलेला मोठा लिफाफा, असंवैधानिक लिफाफे असलेला मोठा लिफाफा, निर्देश पुस्तिका अर्थात नियमपुस्तिका व इतर साहित्य असणारा लिफाफा आणि उर्वरित साहित्य असणारा मोठा लिफाफा अशा प्रकारचे एकूण 4 मोठे लिफाफे असतात. या मोठ्या लिफाफ्यांमध्ये विविध प्रपत्रे आणि साहित्य असणारे छोटे लिफाफे असतात. चला तर मग या लिफाफ्यांमध्ये कोणती प्रपत्रे आणि साहित्य असणारे लिफाफे टाकायचे ते आपण बघूयात. सर्वच निवडणुकांसाठी संवैधानिक पाकिटे ही सर्वात महत्त्वाची पाकिटे असतात. ही सर्व पाकिटे म्हणजे मतदानाची झालेली एकूण रूपरेषा दाखवित असतात. संवैधानिक पाकिटे म्हणजे स्टॅट्युटरी कव्हर. या मोठ्या पाकिटामध्ये आपल्याला विविध दस्तऐवज टाकलेले एकूण 8 छोटे संवैधानिक पाकिटे टाकायची असतात. यामध्ये पहिले पाकिट हे चिन्हांकित मतदार यादीकरिता असते. दुसऱ्या क्रमांकाचे छोटे पाकिट हे मतदाराची स्वाक्षरी असलेल्या मतदारांच्या नोंदवहीकरिता म्हणजेच वोटर रजिस्टरकरिता असते. तिसरे पाकिट हे न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका, चौथे पाकिट हे वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिकांसाठी असते. पाचवे पाकिट हे मतदार चिठ्ठ्या असलेला मोहरबंद लिफाफा ठेवण्यासाठी असते. सहाव्या क्रमांकाचे पाकिट हे नोंदविलेल्या मतांचा हिशोब म्हणजेच नमुना VM3 याच्यासाठी असते. सातव्या क्रमांकाचे पाकिट हे मतदान सुरू होण्यापूर्वी व मतदान संपल्यानंतर मतदान केंद्राध्यक्षाद्वारे करण्यात येणाऱ्या घोषणापत्राकरिता असते. आणि आठव्या क्रमांकाचे पाकिट हे मतदान केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीकरिता असते. ही सर्व आठही पाकिटे सर्वात महत्त्वपूर्ण असल्याने ही पाकिटे हिरवट किंवा निळसर रंगाची असतात. ही सर्व पाकिटे मोहरबंद म्हणजे लाखेची सील लावून द्यायची असतात.
यानंतर असते गुलाबी रंगाची असंवैधानिक पाकिटे, अर्थात अनस्टॅट्युटरी कव्हर्स. या गुलाबी रंगाच्या मोठ्या पाकिटामध्ये एकूण 9 छोटी पाकिटे असतात. यातील पहिल्या क्रमांकाचे पाकिट हे अचिन्हांकित प्रती म्हणजे अदर कॉपी ठेवलेला मोहरबंद लिफाफा. दुसरे पाकिट मतदान प्रतिनिधीची नेमणूक पत्राचा लिफाफा. तिसऱ्या क्रमांकाचा खराब झालेल्या पट्टी मोहर सीलबंद लिफाफा. चौथ्या क्रमांकाचा आक्षेपित किंवा आव्हानित मतांची यादी ठेवलेला लिफाफा. पाचव्या क्रमांकाचा लिफाफा हा अंध व शारीरिकदृष्ट्या असमर्थ असणाऱ्या मतदारांची यादी व सहकार्याचे घोषणापत्र असलेला मोहरबंद लिफाफा असतो. सहाव्या क्रमांकाचा लिफाफा हा आक्षेपित किंवा आव्हानित मताबाबतचे पावती पुस्तक व रोख रक्कम यांचा असतो. सातव्या क्रमांकाचा लिफाफा हा न वापरलेले व खराब झालेल्या कागदी मोहरांचा सीलबंद लिफाफा असतो. आठव्या क्रमांकाचा लिफाफा हा न वापरलेल्या मतदार चिठ्ठ्या अर्थात वोटर स्लिपचा असतो. नवव्या क्रमांकाचा लिफाफा हा न वापरलेले व खराब झालेले स्पेशल टॅगकरिता असतो. संवैधानिक पाकिटासारखी ही पाकिटेही फार महत्त्वाची असतात, त्यामुळे यांनाही मोहरबंद किंवा लाखेची सील लावून द्यायची असते. तिसऱ्या क्रमांकाचे मोठे पाकिट हे गुलाबी, पांढऱ्या किंवा खाकी रंगाचे असते. या पाकिटाला निर्देश किंवा नियम पुस्तिका व इतर साहित्य असलेले पाकिट असे म्हणतात. या मोठ्या पाकिटात एकूण 8 प्रकारचे छोटे पाकिटे असतात. यातील पहिल्या क्रमांकाच्या पाकिटामध्ये मतदान केंद्राध्यक्षाची निर्देश पुस्तिका ठेवण्याचे पाकिट असते. दुसऱ्या क्रमांकाच्या पाकिटमध्ये धातूची पट्टी. तिसऱ्या क्रमांकाच्या पाकिटमध्ये मार्कर पेन. चौथ्या क्रमांकाच्या पाकिटामध्ये शाईचा पॅड. पाचव्या क्रमांकाच्या पाकिटामध्ये मतदान केंद्राध्यक्षाची धातूची मोहर म्हणजेच मेटल सील. सहाव्या क्रमांकाच्या पाकिटमध्ये मतदान केंद्राचे विभेदक चिन्ह असलेला रबरी शिक्का ठेवायचा असतो. सातव्या क्रमांकाच्या पाकिटमध्ये बाणफुलीचा शिक्का आणि आठव्या क्रमांकाच्या पाकिटामध्ये इतर उर्वरित सर्व साहित्य ठेवायचे असते. ही पाकिटे लाखेची सील न करता फक्त चिकटवून द्यायची असतात. शेवटचे मोठे पाकिट असते ते म्हणजे इतर उरलेले साहित्य असलेले पाकिट. हे पाकिट पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे असते. या पाकिटामध्ये संवैधानिक, असंवैधानिक आणि इतर साहित्याशिवाय जे काही साहित्य उरते ते टाकायचे असते. या पाकिटाला लाखेची सील न करता नुसते चिकटवून द्यायचे असते. अशा प्रकारे मतदान साहित्य जमा करताना सर्व पाकिटे जमा करायची असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.